आज मी शेपू चुक्याची भाजी करणार आहे. ही शेपू आपल्याच शेतातली आहे आणि हा चुका भरपूर पाणी याला याला दोन पाणी धुतलं तरी आणखीन याची माती निघतच आहे. शेपू आणि चुका मिक्स. चण्याची डाळ टाकलेली आहे आणि ह्याच्यामध्ये मी अख्खे शेंगदाणे घालते. हा लसूण मी बारीक कापलेला आहे तोही टाकते. तो शिजला ना मग छान असं त्याची चव वेगळी लागते. आणि मी थोडंसं मीठ घालते आता याच्यामध्ये, भाजीमध्येच. ह्याच्यामध्ये आपण पाणी टाकूया. हिरव्या मिरच्याही याच्यामध्ये तुम्ही कापून टाकू शकता. आता माझ्याकडे मिरच्या नाही आहेत, मी ह्याला लाल चटणी घालणार आहे. तर ह्याच्यामध्ये आपण थोडीशी हळद टाकूया. मी थोडीशी हळद पण घातलेली आहे. थोडासा स्लो करते गॅस. मी आता ह्याला कुकर नाही लावणार आहे, मी अशी कढईमध्येच ठेवणार आहे. पाच दहा मिनटं मी शिजून देणार आहे याला. भाजी आता बऱ्यापैकी शिजलेली आहे. दहा मिनटं झाली शिजलेली भाजी, आता आपण याला उतरून ठेवूया. मित्रांनो कसे आहात? I hope मजेत असाल. करत आहे व्लॉगची सुरुवात. त्याआधी तुम्हा सर्वांना सस्नेह प्रेमपूर्वक नमस्कार. पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं स्वागत आहे मीराताई व्लॉगमध्ये, आपली मीराताई. आज आज बघा सरीवर सरी चालू आहेत पावसाच्या. आता ही दुसरी वेळ आहे आणि असंच आता दिवसभर चालू राहणार आहे, कारण का आकाशाचा गंधच असा आहे. आज कामं करू देत नाही. आत्ता एवढ्यात आपण तणनाशकची फवारणी केली घराच्या मागे आणि थोडं ह्या साईडला असं, आणि हे असं मध्ये मध्ये थोडंसं हिरवं हिरवं आलेलं गवत आहे. इकडे पण आपण तणनाशक केलेलं आहे. तर ते तणनाशक करून चांगलं एक दीड तास झाला आणि नंतर पावसाची सर आली.
अशा प्रकारे कोंबड्या पण कोंडून ठेवलेल्या, ते मारण्यासाठी तणनाशक. पण ह्या आहेत ना चारही कोंबड्या आहेत, माहीत नाही पण कशा निघतात तेच कळत नाही. कोंबड्या अजिबात निघत नाही, ह्या कोंबड्या निघतात. मित्रांनो, अशा प्रकारे मी घोटून भाजी केलेली आहे. हिरव्या मिरच्या नसल्यामुळे मी लाल मिरच्या घातलेल्या आहेत. अशा प्रकारे आपली भाजी आहे. आणि मी कढईत शिजवली आहे बघा. मी असे शेंगदाणे वगैरे ह्याच्यामध्ये मी अख्खीच टाकते आणि नंतर मग त्याला तांब्याने असं रगडून घेते. अशा प्रकारे आपलं जेवण आहे. जेवणामध्ये ज्वारीची भाकरी, आंबट भाजी, शेपू चुका आणि ही थोडीशी गवारीची शेंग केलेली आहे मी मिठाची, मला फार आवडते, आणि भात. अशा प्रकारे आजचं आपलं जेवण आहे. खूप छान लागते. मला ही भाजी फार आवडते. भातावर मला आम्हाला फार आवडते, सगळ्यांनाच आवडते ही भाजी. ही भाजी असली की आम्हाला भात लागतो. आंबट शेपू चुक्याची भाजी आणि भात. तर आजचा बेत असा आहे. मित्रांनो, ही आपली मळ्यातली भगर. मी म्हटलं थोडीशी भगर करा यंदा, डोसे वगैरे करायला लागतात भगर. फराळापेक्षा डोसे जास्त आवडतात, डोसे आणि चटणी. ही पहा आपली भगर. आणि हे पहा, हे नवीन नवीन शेवगे लावलेले आहेत, हे आलेत तर आम्ही तसेच ठेवलेत, म्हटले एका साईडला आहेत. बरेच शेवगे आलेले आहेत बघा आपल्याकडे. पहिले आधी एकच होता. ही भगर बघा कशी आली, थोडासा मूग पण इथे आहे. आणि हे पहा, आम्ही सगळं हे खुरपून काढलेलं, पण थोडं थोडं तण आलेलं. इथं तुरी होत्या मध्ये, त्या तुरी नाही उगवल्या. आणि हे पहा, इथे ना घेवड्याच्या शेंगा होत्या, घेवड्या पण त्याला शेंगा पण आल्या आणि आपल्या घुंगरूनीच खाल्लं. इकडं तिला बांधली होती ना, हे बघा ह्याला एक शेंग आहे तरी पण हे घुंगरूनीच खाल्लं. आणि हे पहा, इथे पण शेंगाचं होतं, हे पण घुंगरूनी खाल्लं. पायाला पण मस्त शेंगा आल्या होत्या, थोड्या आहेत फुलं. आज आपण इकडे तणनाशक मारलेलं आहे घराच्या मागे. आता जायचंय बरं का. मी म्हटलं ते वरचा उडीद वर आहे ना ह्या लिंबाच्या झाडाच्या पलीकडे, म्हटलं थोडंसं गवत काढा, पण सारखं पावसाच्या सरी येतात हो, सगळं ओलंच आहे. हे पहा गवतांवरती पाणी आहे, कसं काढायचं? गवतांवरती पाणी असल्यामुळे काढता येत नाही. ब्रुणो चाल, आपल्या ब्रुणोला काय नुसतं उड्याच मारायला पाहिजे. पहा कसा आला, अजून नाही काय दिसत, त्या गुच्छांमध्ये आहे. आला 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 आला, कसा पळतोय बघा बघा बघा. पोट पोट बुडेपर्यंत मातीमध्ये पाय रवतात त्याच्या. बस बस बस, इकडं नको येऊ, घरी घरी घरी.
घरी. कसं येतो टायगर, टायगर आहे तो टायगर. अरे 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 लाडाने बोलत लय. काल तर लय आम्हाला धोका दिला बाई आमच्या ब्रुणोनी. ब्रुणो तेवढा लांब गेला, आला रा लांब तेवढ्या, नको नको म्हटलं तरी तिकडे मोठे मोठे कुत्रे. हा करा तिथं सू, करा तिथं सू, करा, ते आपलंच आहे. मित्रांनो, शेतातनं घरी आलं की मन्या एवढा लाडीगोडी लावतो ना, अशा मन्याचे काही मी फोटो काढलेले आहेत. बघा ना मन्या कसा करतोय. आता थोड्या वेळाने कसा माझ्याशी सगळं काही सांगतो, दिवसभराचं मला तो रुटीन सर्व सांगत असतो मी घरी आल्याबरोबर. तुम्हीही पाहू शकता. पाहिलं ना, जरा शेतात गेले होते की लगेच तिकडे लगेच पावसाची सर आली. थोड्या वेळ म्हटलं बघावा जाऊन, जरा ऊन बिन पडल्यासारखं वाटलं. झोपले होते मी, उठले तर तीन वाजल्या, दोन तास आराम केला, दोन तास झोपले, चांगली झोप लागली. उठले बघ गेले, म्हटलं थोडंसं बाहेर तिकडे जाऊन गवत काढावं. तिकडे गेले थोड्या वेळासाठी, तर आमची जाऊ म्हणाली काय गवत काढते, सगळं गवतावर अजून पाणी साठलं नाही. पाहते तर पाणी आहे गवतावर. ए मन्या, मन्या चावू नको ना मन्या, <laughs> मन्या चावतोय मला. उठ वरती ये, चल वर ये, चल चल ये, चल चल चल, जंप मार, जंप मार, चल चल लवकर जंप मार. इकडे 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 इकडे, ए इकडे, असा इकडे माझ्याकडे यायला सांगितलं तुला, माझ्या मांडीवर यायला सांगितलं तुला. अरे बाबू का आहा, मन्या तुझं शूटिंग आहे आज, नुसतं मन्याचा पिक्चर. पहा पहा कसा मन्या भाऊक आहे मित्रांनो. पहा मन्या कसा भाऊक आहे. मी आणि मन्या, आज मी आणि माझा मन्या. ए मन्या बाय आहे का नाही माझा मन्या आणि मी. माझा मन्या फार फ्रेंड आहे जीवलग. सकाळी झोपेतनं उठल्यावर पण असंच करतो, पुढे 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 येतो. तर मित्रांनो, तुम्ही स्किप न करता माझा व्हिडिओ पाहतल्यामुळे पाहिल्यामुळे तुमचे धन्यवाद. आणि मी मीराताई तुमची रजा घेते इथेच थांबते. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. काळजी घ्या स्वतःची आणि इतरांची. बाय बाय मित्रांनो.